सन्माननीय कराडचे आपले नेते, भारतीय जनता पार्टीचे नेते अतुलजी भोसले बाबा, त्याचप्रमाणे वसंतराव जळगावकर काका, आपण सर्वजण, सर्व महायुतीचे पदाधिकारी, मित्रपक्षाचे पदाधिकारी, आपण सर्व मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. आपण सर्वजण या ऐतिहासिक बांधूनच आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. ऐतिहासिक राजधानी satara चा वारसा, छत्रपतींचा वारसा संपूर्ण देशाला लाभलेला आहे. जगामध्ये संपूर्ण छत्रपतींचं नाव आहे. अरे आवाज कुणाचा?
गोरगरिबांच्यासाठी, कष्टकऱ्यांच्यासाठी, दलितांच्यासाठी, दुबळ्यांच्यासाठी, सर्वसामान्यांच्यासाठी लढणारी ही माणसं आज यांना विजय करायचा निर्धार ठरलाय. म्हणून म्हणतो, कोण कोण आहे माझ्या बरोबर? कोण कोण आहे माझ्या बरोबर? साऱ्या बहिणींचे भाऊ माझ्या बरोबर आहे, साऱ्या बहिणी पुत्र माझ्या बरोबर आहे, माणूस माणूस म्हणून जगणारी माणसं माझ्या बरोबर आहे. आणि त्यांच्या
नुकतंच स्वर्गवासी यशवंतराव चव्हाणांच्या पुतळ्यास विनम्र अभिवादन केलं आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे, यशवंत विचार म्हणजे लोकांचा कल्याणाचा विचार, लोकांचा हित जोपासणारा विचार, हे याला यशवंत विचार म्हणतात. पण ह्या मला आता काल कळालं की satara loksabha मतदारसंघात 4 सभा देण्यात आल्यात. आता हे कुठले यशवंत विचार सांगणार मला समजत नाही. भ्रष्टाचाराला जर दडवणं हे म्हणजे काही यशवंत विचार नाही आहेत. भ्रष्टाचाराचं समर्थन करणं हे यशवंत विचार कदापि होऊ शकत नाही. आणि त्यामुळं जसं आज 4 सभेचं नियोजन केलं आहे, त्यावेळेससुद्धा जावळीमध्ये पोटनिवडणूक, बऱ्याच वर्षापूर्वी जावळीमध्ये आमदारकीची पोटनिवडणूक लागली होती, त्या ठिकाणीसुद्धा आमदारकीच्या एवढ्या छोट्या मतदारसंघातसुद्धा 20हून अधिक यशवंत विचाराच्या
satara loksabha मतदारसंघामध्ये शरद पवार यांनी मोठ्या प्रमाणात ताकद लावलेली आहे. मग शक्ती प्रदर्शन असेल किंवा येणाऱ्या मिटिंग असतील.
अरे ताकद अरे त्यांना निवडणूक आहे, ज्याचा त्याचा अधिकार आहे. परंतु इथे आमचे 4 आमदार आहेत, तगडे आमदार, स्ट्रॉंग आमदार आहेत आणि ते या मतदारसंघामध्ये, loksabha मतदारसंघात जनतेचा प्रतिसाद आज तुम्ही पाहिला. भर उन्हामध्ये किती लोक, हजारो लोक आले आणि ते क्राऊड पाहिलं, लाईव्ह क्राऊड पाहिलेलं आहे आपण. आणि त्यामुळे आज लोकांनी देखील साताऱ्यातलं ठरवलं आहे की महायुतीचा उमेदवार निवडून दिला पाहिजे, कारण मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवायचं आहे, मोदीजींचे हात बळकट करायचे आहेत, म्हणून जनता या साताऱ्याचे उमेदवार आमचे udyanraje यांना निवडून देते.
Thank you thank you.
जरा जरा एक मिनिट.